नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या संघर्षात भारताच्या पाठीशी राहण्याचा विविध देशांचा निर्धार. दहशतवाद्यांशी लढण्यासाठी गोरक्षकांना काश्मीरमध्ये पाठवा, उद्धव ठाकरे यांची खोचक टीका. पावसाच्या दडीमुळे अनेक जिल्ह्यात दुबार पेरणीचं संकट. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची निवड. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत आहे. अमेरिकन राजदूतांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर निषेधाचा संदेश टाकण्यात आलाय. सर्व प्रकारच्या दहशतवादी कारवायांचा अमेरिका निषेध करत आहे आणि या हल्ल्यातील पीडितांविषयी सहानुभूती व्यक्त करत आहे, असं या संदेशात म्हटलंय. दहशतवाद आणि कट्टरवाद या विरुद्धच्या लढाईत भारताच्या पाठीशी असल्याचं जर्मनी आणि फ्रान्सनं म्हटलंय. नेपाळच्या परराष्ट्र मंत्रालयानंही या हल्ल्याचा निषेध केलाय आणि हल्ल्यात बळी पडलेल्यांविषयी दुःख व्यक्त केलंय. इराण सरकारनंही या हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध केलाय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलाय आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत काम करण्यासाठी आपला देश वचनबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केलाय. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी देखील हा हल्ला धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या हल्ल्याची झळ पोहोचलेल्या कुटुंबियांच्या पाठीशी आपली सहानुभूती असल्याचं विक्रमसिंघे यांनी म्हटलंय. अॅम्नेस्टी इंटरनॅशनल या संघटनेनेही हा हल्ला म्हणजे मानवाच्या जगण्याच्या अधिकाराचं गंभीर उल्लंघन आहे असं म्हटलंय. तसंच या हल्ल्याशी संबंधित असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणीही केली आहे. अमरनाथ यात्रेकरूंवरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी नवी दिल्ली इथं काल उच्चस्तरीय बैठक घेतली. सिंग यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, गृह मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी यांच्यासह गुप्तवार्ता विभाग, संरक्षण विभाग आणि रॉचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कडक सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ यात्रा चालूच राहील असंही राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे.
अमरनाथ यात्रियों के ऊपर जो आतंकवादियों का हमला हुआ है, उससे हम लोगों को बेहद तकलीफ हुई है और पूरा देश उस घटना के कारण सदमे में रहा है, दुखद रही है. मैं अभिनंदन करना चाहता हूं, सैल्यूट करना चाहता हूं अपने कश्मीर के बहनों भाइयों का कि कश्मीर के समाज के हर सेक्शन ने कल अमरनाथ तीर्थ यात्रियों के ऊपर जो कायराना हमला हुआ है उसको कंडेम किया है. मैं बार बार कश्मीर की जनता को सैल्यूट करना चाहता हूं. कश्मीरियत की तरोताजगी आज भी कश्मीर के लोगों ने बरकरार रखी है.
अमरनाथ यात्रा कोणत्याही परिस्थितीत चालूच राहील असं सरकारनं स्पष्ट केलं असून या यात्रेकरूंची नवी तुकडी जम्मूहून पहलगामला रवाना झाली. जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी लष्कर प्रमुख बिपिन रावतही श्रीनगरमध्ये दाखल झाले आहेत. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ जम्मू काश्मीरच्या विविध भागात शांतीपूर्ण मार्गानं निषेध नोंदवण्यात आला. दरम्यान या हल्ल्याचा सूत्रधार पाकिस्तानी दहशतवादी मोहम्मद इस्माईल हाच असल्याचं जम्मू काश्मीर पोलिसांनी म्हटलंय. लष्कर ए तोयबाच्या पाच ते सहा दहशतवाद्यांनी हा हल्ला केल्याची माहिती जम्मू काश्मीरच्या पोलीस महानिरीक्षकांनी दिली आहे. उठसूट गोरक्षणासाठी हल्ले करणाऱ्या गोरक्षकांना अतिरेक्यांशी लढण्याकरता काश्मीरमध्ये पाठवा अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. काल गणेशोत्सव मंडळांसोबत घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. आपल्याला दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की लोकमान्य टिळकांची आठवण येते. खरं तर लोकमान्यांनी काही वर्षांपूर्वी ज्या हेतून हा उत्सव सुरू केला त्याच हेतून तो आज आपणही साजरा केला पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले. गणेशोत्सव वाजत गाजत दणक्यातच साजरा झाला पाहिजे असं सांगून क्रीडा, कला आणि धर्म एकत्र आणू नका असे सल्ले आम्हाला दिले जातात, पण आज धर्म आणि दहशतवाद एकत्र आले असताना त्याबद्दल मात्र कुणी बोलत नाही, ही परिस्थिती बदलायला हवी असं ते म्हणाले. उच्च न्यायालयानं उत्सवादरम्यानच्या आवाजाच्या पातळीवरचे निर्बंध हटवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश काढावा अशी विनंती त्यांनी केली. बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल आणि संयुक्त जनता दल यांच्यातला तणाव वाढत चाललाय. सीबीआयनं केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपासंदर्भात राष्ट्रीय जनता दलानं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी संयुक्त जनता दलानं केली आहे. संयुक्त जनता दलाच्या आमदारांची पक्षाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबियांच्या मालमत्तेवर सीबीआय आणि सक्त वसुली संचालनालयानं अलीकडे छापे घातले होते. त्यानंतर निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीबाबतही या बैठकीत चर्चा झाली. भ्रष्टाचाराच्या आरोपांसंदर्भात राष्ट्रीय जनता दलानं जनतेसमोर प्रत्येक मुद्द्याचं निरसन केलं पाहिजे असं संयुक्त जनता दलाचे प्रवक्ते नीरज कुमार यांनी बैठकीनंतर सांगितलं. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर पक्ष कोणतीही तडजोड करणार नाही आणि वेळ पडल्यास कोणताही त्याग करण्याची तयारी आहे असं कुमार यांनी म्हटलंय.
राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चोवीस जुलैपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन अकरा ऑगस्टपर्यंत चालेल. एकोणीस दिवस चालणाऱ्या या अधिवेशनात चार दिवस सुट्टी असून कामकाज पंधरा दिवस चालेल. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानमंडळ कार्यमंत्री गिरीश बापट, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह विधानसभेतल्या पक्षांचे गटनेते आणि वरिष्ठ सभासद उपस्थित होते. औरंगाबाद जिल्ह्यात जूनच्या पहिल्या पंधरवड्यात झालेल्या पावसानंतर शेतकऱ्यांनी पंच्याऐंशी टक्के पेरणी केली. मात्र पावसाळा सुरू होऊन एक महिना उलटून गेला तरी जिल्ह्यातल्या काही भागात अद्यापही समाधानकारक पाऊस नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. येत्या दोन तीन दिवसात पाऊस झाला नाही तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करायची वेळ आली आहे. औरंगाबाद तालुक्यातल्या पिसादेवी, बकापूर, पळशी या गावात पावसानं दमदार हजेरी लावली होती. या पावसानं कोरड्या पडलेल्या विहिरी, नाले यांना पाणी आलं. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस, मका, तूर, मिरची अशा पिकांची लागवड केली. पिकांची उगवणही चांगली झाली. मात्र आता पावसानं दडी मारल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय.
जर कधी चार दिवस पाऊस नाही आला अजून सर्व माल ते ढोराला आणि त्याला टाकणं लागण, परत पेरणी करण्याची वेळ आलेली आहे आज शेतकऱ्यावरती. त्यामध्ये जो जवळपास पंच्याहत्तर ऐंशी टक्के पेरणी सर्व झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याजवळ जे माल पाणी आहे ते सर्व जे पैसा पाणी ते सगळं संपलेलं आहे, फक्त त्या भरोश्यावरतीच आहे आता.
अशा परिस्थितीत स्प्रे गननं पाण्याचा फवारा मारावा किंवा पावसाची वाट न पाहता पिकांना पाणी देत राहावं असा सल्ला कृषी विकास अधिकाऱ्यांनी दिलाय.
सिंचन असेल, मग ते काय म्हणतात त्याला ठिबक सिंचन असेल किंवा ते नसेल तर सरी पाडून हलकं पाणी आपण झाडाला सोडू शकतो. जर तेही नसेल, कोरडवाहू परिस्थिती असेल तर पाठीवर नॅपसॅक स्प्रे घ्यायचा, दहा लिटर पाण्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट पन्नास ग्राम घ्यायचं आणि झाडाला फवारून काढायचं.
नवी दिल्लीच्या अखिल भारतीय कृषी संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणाऱ्या जगजीवन राम अभिनव किसान पुरस्कारासाठी यंदा परभणीच्या महिला शेतकरी सुनंदाबाई शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. राज्यातल्या महिला शेतकऱ्याला पहिल्यांदाच या पुरस्कारानं गौरवण्यात येत आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून शेती करत असलेल्या सुनंदाबाईंनी आधुनिकतेची कास धरत ज्वारीचं भरघोस उत्पादन घेतलंय. बीटी कपाशी लागवडीची मानोली पद्धत त्यांनी शोधून काढली आहे. गाई, म्हशी आणि शेळ्यांचं पालन करून शेतीला त्यांनी दर्जेदार उत्पादनांची जोड दिली आहे. त्यासाठीच यंदा या पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली आहे. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि पन्नास हजार रुपये रोख असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या सोळा तारखेला बंगलोरमध्ये होणाऱ्या समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल.
परभणीत महावितरणच्या वतीनं जून महिन्यापासून वीज ग्राहकांच्या विद्युत मीटरची फेरतपासणी करायला सुरुवात केली आहे. एका महिन्यातच महावितरणच्या बिलिंगमध्ये दुपटीनं वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे येत्या काळात वीज गळतीचं प्रमाण कमी व्हायला मदत होईल अशी आशा व्यक्त होते. परभणी जिल्ह्यात वीज वितरण कंपनीचे दोन लाख ब्याऐंशी हजार ग्राहक आहेत. मात्र तरीही जिल्ह्यातल्या वीज उत्पन्नात म्हणावी तशी वाढ होत नव्हती. त्यामुळे वीज थकबाकी वाढत गेली. गेल्या महिन्यात शहरातल्या मीटर रिडिंग होणाऱ्या दोन एजन्सीजकडून मोटर मीटर रिडिंगमध्ये तफावत असल्याचं महावितरणच्या लक्षात आलं. त्यानंतर या एजन्सीकडे देण्यात आलेल्या परिसरातल्या मीटरच्या रिडिंगच्या फेरतपासणी करण्यात आली. अखेर या दोन एजन्सी मालकांविरुद्ध महावितरणच्या वतीनं गुन्हे दाखल करण्यात आले. वीज चोरी रोखण्यासाठी ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन अधीक्षक अभियंत्यांनी या निमित्तानं केलं आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केलेलं काम बंद आंदोलन मागे घेतलं आहे. या कर्मचाऱ्यांचं चार महिन्यांचं बिल थकल्यामुळे त्यांनी हे आंदोलन पुकारलं होतं. महापौर सुरेश पवार यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून दोन महिन्यांचं बिल दिलं असून उर्वरित बिल येत्या दहा दिवसात देण्याचं आश्वासन दिल्यानं घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं आहे. महाराष्ट्र महानगरपालिका कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनात दोनशे पन्नासहून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याकरता आपण प्रयत्नशील राहू असं आश्वासन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल नंदुरबारमध्ये दिलं. लोकवर्गणीतून उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक लोकाभिमुख योजना राबवल्यानं समाजातल्या सगळ्या घटकांचा विकास होत आहे असं सांगून आठवले म्हणाले की जनतेनं या योजनांचा पुरेपूर लाभ घ्यायला हवा. कर्जतमध्ये टाकण्यात आलेल्या रिलायन्स गॅस पाईपलाईनमुळे शेतकऱ्यांचे होणारे हाल थांबावेत आणि वीस वर्षांपूर्वी मुंबईत घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरात झालेल्या गोळीबार प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी याकरता काल कर्जतमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार कार्यालयावर मूक मोर्चा काढला. पक्षाच्या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार संजय भालेराव यांच्याकडे देण्यात आलं. कोंढाणे धरणाचं पाणी स्थानिकांना मिळावं, नेरळच्या ग्रामीण रुग्णालयात नागरी सुविधा पुरवल्या जाव्यात अशा मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे.
बातमी टेनिसची. लंडनमध्ये चालू असलेल्या विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरीत व्हिनस विलियम्स आणि गार्बिन मुगुरुझा यांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. तसंच जोहाना कोंता आणि मॅन्डेलिना रिबारिकोवा यांनी देखील महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत व्हिनस विलियम्सची लढत जोहाना कोंताबरोबर होणार आहे, तर मुगुरुजाची लढत रिबारिकोवाबरोबर होईल. पुरुष एकेरीचे उपांत्यपूर्व फेरीचे सामने आज होणार आहेत. रॉजर फेडरर, नोवाक जोकोविच, अँडी मरे आणि मरीन चिलिच यांचं भवितव्य आज निश्चित होईल. मिश्र दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि क्रोएशियाचा इवाना डोडिंग या जोडीची देखील लढत आहे. तसंच रोहन बोपन्ना आणि त्यांची कॅनेडियन जोडीदार गॅब्रिएला दाब्रोवस्की यांची देखील आज उपांत्यपूर्व फेरीच्या प्रवेशासाठी लढत होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची नियुक्ती करण्यात आली. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं ही घोषणा केली. दोन हजार एकोणीसच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेपर्यंत रवी शास्त्री प्रशिक्षक म्हणून या पदावर राहतील. रवी शास्त्री यांनी यापूर्वी भारतीय संघाचे व्यवस्थापक आणि संचालक म्हणून काम पाहिले. प्रशिक्षक पदावरून अनिल कुंबळे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून जहीर खानची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच माजी कर्णधार राहुल द्रविड यांची परदेश दौऱ्यासाठी फलंदाजी सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे. इंग्लंडमध्ये चालू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत गतविजेत्या ऑस्ट्रेलियाबरोबर होतीये. उपांत्य फेरीत प्रवेश मिळवण्यासाठी भारताला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. या स्पर्धेत सलग चार सामने जिंकल्यानंतर गेल्या सामन्यात भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेकडून पराभव पत्करावा लागला. त्यामुळे हा सामना भारतीय संघासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. ऑस्ट्रेलिया देखील गेल्या सामन्यात पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे दोन्ही संघ अतिशय चुरशीनं एकमेकांविरोधात खेळतील असा अंदाज वर्तवला जातोय. हवामान. नाशिकमध्ये आज सकाळपासून काही ठिकाणी पाऊस सुरू झाला. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड, पेठ, सुरगाणा तालुक्यात कालही चांगला पाऊस झाला. मात्र मालेगाव आणि मनमाड, नांदगाव तालुक्यात पावसानं पाठ फिरवली आहे. भंडारा, सोलापूर, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका इथं काल तुरळक पाऊस झाला. तसंच कोकणात काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी झाल्या. मात्र लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बीड, बुलढाणा या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा चालू आहे. जालना, वाशिम या ठिकाणी देखील पाऊस झाला नसून यवतमाळ आणि गडचिरोली इथं ढगाळ वातावरण आहे. अमरावतीमध्ये रात्री पावसाच्या हलक्या सरी झाल्या असून सध्या ढगाळ वातावरण आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या संघर्षात भारताच्या पाठीशी राहण्याचा विविध देशांचा निर्धार. दहशतवाद्यांशी लढण्यासाठी गोरक्षकांना काश्मीरमध्ये पाठवा, उद्धव ठाकरे यांची खोचक टीका. पावसाच्या दडीमुळे अनेक जिल्ह्यात दुबार पेरणीचं संकट. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची निवड. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.